नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जतचे विद्यमान आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांनी रायगड जिल्ह्याचे खासदार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे. आमच्या रायगड जिल्ह्याच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या आमदार माजी मंत्री आदितीताई तटकरे यांच्यावर देखील खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे. मी या ठिकाणी महेंद्र थोरवे यांना सांगू इच्छितो की आपण जे सन्माननीय तटकरे साहेब आणि आदितीताईंवर टीका वारंवार करत आहात, आपला हा जो प्रसिद्धीसाठीचा केविलवाणा प्रयत्न आहे, हा प्रयत्न म्हणजे एखाद्या सामान्य व्यक्तीने सूर्यावर थुकण्यासारखा हा प्रकार आहे. सूर्यावर आपण किती थुकण्याचा प्रकार केला तर ती थुकी शेवटीला आपल्याच तोंडावर पडणार आहे. आणि असा प्रकार आपण करून जर प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर याच्यामध्ये आपल्याला कधीही विजय मिळणार नाहीये. आपण तटकरे साहेबांना त्यांना सांगताय की तटकरे साहेबांनी त्या ठिकाणी माझ्या विरोधात काम केलं. अहो, तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीपासून तटकरे साहेबांवर टीका करताय, तटकरे साहेबांचा अपमान करताय, परंतु तटकरे साहेबांची उंची आणि तुमची उंची, तटकरे साहेबांचं काम आणि तुमचं काम, आज तटकरे साहेब कित्येक वर्षात राजकारणात आहेत आणि तुम्ही मागच्या टर्मला आमदार झालेला आहात, एकच टर्म आमदार, आणि ही आत्ताची जी तुमचा आमदारकी मिळालेली आहे ही राष्ट्रवादीच्या एका साध्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः तुम्हाला धूळ चारली. साधारणतः एक चार पाच हजाराच्या मताधिक्याने तुम्ही निवडून आलात. तेही जर तटकरे साहेबांनी आणि जर अजितदादांनी कर्जतमध्ये जर एखादी जरी सभा घेतली असती तर तुमच्या नावापुढं माजी लागला असतं, हे सांगायला एखाद्या ज्योतिषाची पण गरज पडणार.